हाय, नमस्कार मित्रांनो. हर्षी, तू काय करायला? हां, कशाचे? दोडका शिरचा चोपडा दोडका आणलेला आहे. पालक, कोथिंबीर, मेथी. हर्षू जवळ अनिशा. हर्षू, हे फळ कोणतं आहे रे? कोणतं आहे? वनस्पती का वनस्पती? या फळाला काय म्हणतात बहीण भावांनो, कमेंट करून सांगा. हे फळ आणलेलं आहे. हे पहा, नवाळीच्या शेंगा आलेल्या आहेत मुंगाच्या.
आमची आई काढू लागली.
आई काढायल्या भाजीले. एवढा भाजीपाला आणलेला आहे. नवाळीच्या आणलेल्या आहेत. आमच्या घरी आणल्याच नाही हर्षाच्या बापानं, गेले वाटते डबल आणायले. दोन मकाचे कणसं टकरं काढून घेतले. आता उकळाय टाकायचे, पाणी टाकलेलं आहे. काऊन मग काऊन तेच खा. इथं टाकणार आहे मीठ. झाकून ठेवायचे आता. मकाचे कणसं उकळलेले येत आपल्यावाले झाले कोण. पाणी येळून घेते आता याच्यातलं. तर पाणी यातलं काढून घेतलेले. आता बघा कसे झालेले आपल्यावाले. हे पहा, पूर्ण शिजलेले आहेत. माझ्या हर्षूला दिलं एक. कसं आहे हर्षू? वाव आहे का? खूप टेस्टी आहे ना? खूप गोड आहे. माझा हर्षू खायला हे बघा. तर मला अशा पद्धतीनं करून खायच्या आवडतात. तुम्हाला कशा आवडतात बहीण भावांनो, कमेंट करून सांगा.